हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ म्हणजे मला करायचा आहे प्रँक म्हणू शकता, प्रँकच म्हणू शकता किंवा व्हिडिओमध्ये तिने माझ्यासोबत केला होता. माझ्यासोबत तिने नाही का तो बाथरूममध्ये मला कोंडलं होतं, तसा व्हिडिओ मी आज तिच्यासोबत करणार आहे. कारण की आता ती गेली बाहेर जेवायला, म्हणजे उपासाचं ते तिच्या मम्मीच्या मैत्रिणींनी त्या ज्यांचा ज्यांचा उपास आहे त्यांना सगळ्यांना बोलवलं आहे. तर आता ती गेली आहे, मगाशीच गेली आहे साडेनऊ वाजता. तर आता अकरा वाजले जवळजवळ आणि अवनी माझ्यापाशीच आहे. अवनी आणि मी घरात आहे, अवनी झोपली आहे आणि मी घरात पिक्चर वगैरे बघत बसलो होतो. तर आता ती येईल थोड्या वेळाने, तर मी तुम्हाला सांगणार ना मी काय करणार आहे. तिने जसं केलं होतं तसंच मी काहीतरी करणार आहे. तर चला बघूया आता किती वाजलेत, मी तुम्हाला दाखवतो आणि ती आल्यानंतर मी काय करणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. बदलाला बदला तो देणार आहे आपण त्याला, तिला. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. चला बघूया. तर गाईज आत्ता वाजलेत अकरा वाजून पाच मिनटं म्हणू शकतो आपण. तर ती साडेनऊ वाजता गेली, अकरा वाजलेत, अजून ती आली नाही आहे. तर आता ती आल्यानंतर आपण बघूया मी काय करणार आहे. आणि आमची अवनी झोपली इथं अशी, आणि मी लॅपटॉपवरती पिक्चर बघत होतो आणि मी त्या कडी वगैरे लावली. तर आता ती येईलच थोड्या वेळाने, तर मी दाखवतो तुम्हाला ती किती वाजता येते आणि आपण काय करतो आणि तिचे रिॲक्शन बघूया आपण काय करणार आहे. तर काही आता जवळजवळ साडेबारा वाजत आलेत तरीसुद्धा ती आली नाही आहे. मी तुम्हाला टाईम दाखवतो एक मिनटं. साडेबारा होत आलेत तरीसुद्धा ती आली नाही आहे आणि मी पिक्चर बघत बसले. अवनी अजून आहे तशीच झोपली. मी तुम्हाला दाखवतो एक मिनटं. तर मी असं पिक्चर बघत बसले, अवनी अजून आहे तशी झोपली आणि टाईम झाला आहे बघा साडेबारा, अजून आली नाही. आल्यावर हिची ना एकदम मी पद्धतशीर मजा घेणार आहे. बघू हिची मजा घेऊ. अक्षरशः नाही का मला पण झोप आली पण ही आली नाही अजून. आल्यानंतर हिची मजा घेणार आहे मी. साडेबारा होत आली, मी तिला काही फोन वगैरे केला नाही, पण ती आली ना तर एकदम प्रॉपर मजा घेऊया. थांबा आता येईल ती, मी आल्यानंतर व्हिडिओ काढायला. आता डायरेक्ट फायनल दाखवू आपण काय करणार. अवनी आवाज करू नको काय, मम्मीचा व्हिडिओ काढायचा काय, शांत बसायचं काय. पावणे एक वाजले का? अजून आली नाही. शांत बसा, आवाज करू नको काय.
आता यायला लागली.
D I D I C R S P.
लय हसू.
मला फोन येतो, फोन. तिचा फोन पण स्विच ऑफ झाला वाटतं. मला फोन करायला लागली. भीती वाटायला.
हो, तुम्ही का मुद्दाम नाही? हो, किती वेळ झालं दार उघडताय? हा, किती फोन करायला लागतात तुम्हाला?
हम्म?
दुसऱ्याच्या फोनवर स्विच ऑफ झालाय माझा फोन.
किती वाजले माहिती आहे का?
माहिती की मला.
नाही यायचं घरी, जावा
येणार आहे आम्ही तरी पण.
जावा दोघं पण.
जातो मग आम्ही मम्मीच्या इथं.
निघा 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 निघा.
उघडा गपदार.
नाही ना, जावा जा
जाऊ का?
जा जा.
घेणार तुम्ही घरी?
<laughs> घेणार म्हणजे नाही, निघ घरी, चल बाहेर चल.
तुम्ही कशा राहता रात्रीचे?
तू कसं मला बाथरूम मध्ये बंद करते?
कधी मी बाथरूममध्ये बंद केलं?
कधी बंद केलं माहिती ना?
उघडू का मी दार?
उघडू का?
हा अवनी घ्यायचं का मम्मीला घरात?
उघडा चला, लय झालं ना.
घ्यायचं मम्मीला घरी? हा घ्यायचं तिला? चल ये. घ्यायचं तिला? घ्यायचं का नको?
हे आत्ता उठले,
मग
आता आत्ता उठली ती.
मग
काय खरं नाही मग. दार उघडा.
नाही, जा जा तू जा बाहेर निघ निघ, जा वर, जाव ना मग,
चला जाईल आम्ही. दार उघडा गप्प.
जा ना. रात्रीचे एक वाजता कोण घेणार ते मुद्दाम?
एवढं ठोकवता आणि मुद्दाम नाही उघडलं तुम्ही.
तू किती तुला टाईम बिम चला बिला काय धमकी देते काय मला?
चला उघडा. तुम्ही सकाळ सकाळी येता, रात्रभर हिंडता बाहेर.
हां हां
उघडा.
काय रे आरुष, याच्यासाठी गेलता का तू?
तुम्ही रात रातभर हिंडता बाहेर, आम्हाला काय फरक नाही पडत आहे. दार उघडा. तुम्ही दोन दोन वाजता येता, एक एक वाजता येता.
सॉरी बोल मला, सॉरी बोल म्हणा तिला.
मी नाही सॉरी बोलणार.
मग नाही घेणार घरात, जा जावा रे, निघा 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 निघा, पहिले निघा.
चल रे आरुष, चल आरुष, चल आरुष.
ऐ चालली मम्मी परत. आरुष तू पण चाललाय? आरुष चालले. आवाज दे मम्मीला, आवाज दे, आवाज दे, आवाज दे ना मम्मीला, आवाज दे ना. हा कुठे गेली ती विचार की तिला. हे मनी खुश काय नाही, झोपली होती घरात. हम्म. अरे बंद कर बंद कर बंद कर, आले आले बंद कर. अवनी अवनी वडा, अवनी आला वडा. अगं अवनी तू खाली उतर, तू अवनी खाली उतर, हिला दाखवतो. अवनी अवनी तू सर, अवनी तू सर, चल तिकडे बाहेर चला निघा निघा. कशाला आली? हा थोडं तरी डोकं आहे का तुला? अक्कल आहे का तुला?
मांजर बी बाहेर सोडले, काय समजतं का नाही तुम्हाला? बाहेर होतं ते.
बाहेर होता
हा हे ग, हे घ्या हजार रुपये तुम्हाला माझ्यातर्फे.
मला देते आज.
खुश तुम्ही.
राहू दे तुझे, तुला तुला अक्कल आहे का? किती वाजले एवढ्या उशिरा येते?
काय नाही वाटत आहे मला. तुम्ही रोज उशिरा येता, मला काय नाही वाटत.
कानपाडीत मारा ना एक, रोज उशिरा येता.
हा ना.
हा ना,
मनी डार्लिंग,
तुला घेतलं बी नसतं घरात, ती पोरगी उठली म्हणून तुझं नशीब, नाहीतर ना कशी काय उठली.
मनी डार्लिंग, ती कशी काय उठली? अवनी आता तू तू जागा राहा, आम्ही झोपतो.
हम्म.
आता उठायचं टायमिंग आहे.
चलो. तर गाईज कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. माझी पोरगी आतमध्ये होती, नाहीतर हिला खरंच रात्री मी हिला पाठवून दिली असती. आरुषान त्याला तिच्या घरी जावा म्हटलं असतं, पोरीमुळं मी जाऊ दे म्हटलं आणि सॉरी पण नाही म्हटली ती मला.
हम्म, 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 हम्म,
पण भविष्यात आपण ह्याच्याकडनं सॉरी म्हणून घेणार असा व्हिडिओ नक्कीच बनवणार.
हम्म, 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 हा
हो नको करू, चल थोडं डोकं पाहिजे तुला. तर guys bye bye, good night.
bye.
चला
तर यांची गुड मॉर्निंग झाली आता, है ना? सकाळ झाली आमची सकाळ. रात्री एक वाजता उठले.
बाय कर, बाय.